मंडळी नमस्कार, रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे तुमचं स्वागत करतोय. सर्वांच्या परिचित झाड आहे रुई. तर मी तुम्हाला एक रुईचा साधा सोपा उपाय सांगणार आहे बघा. बऱ्याचशा जणांना बघा कान दुखतोय, कान ठणकतोय, अचानक कान बघा ठणका लागतो, दुखायला लागतोय, तर माणूस बेचैन होते, काय करावं सुचत नाही. तर काय करायचं, हे रुई आणायचं, हे रुईचं पान असं घ्यायचं, एक तोडायचं एक पान. बघा मी तुम्हाला दाखवतो. रुईचा चीक थोडा घातक असतो, डोळ्यात गेला तर त्रास होऊ शकतो. रुईचं पान घ्यायचं, विस्तोवर गरम करायचं. विस्तोवर गरम केल्यानंतर चांगलं गरम केलं एकदम चांगलं का त्याचा जो पिळून रस निघेल ना, तर तो रस ज्या बाजूचा कान दुखतो ते कानाचे 1 ते 2 थेंब टाका, तुमची कानदुखी थांबून जाईल. एवढा साधा सोपा उपाय आहे आणि हा पारंपरिक उपाय आपली पूर्वज करत आलेत. ही तुम्हाला दिलेली साधी सोपी माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, अशा तुमच्या नातेवाईक मित्रमंडळी यांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा उपयोग होईल. धन्यवाद.